Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला बघा छान असं गाठीचं पिठलं करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि तेल तापल्यानंतर इथे मी मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी शेंगदाणे घालून घेणार आहे. आणि मोहरी तडतडल्यानंतर हिंग घालायचा विसरले, तो आत्ता घालणार आहे. तर त्यामुळे हिंग आता मी घालून घेत आहे. आणि शेंगदाणे देखील आपले छान तळून निघलेले आहेत फोडणीमध्ये. तर इथे मी मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो इथे घालून घेणार आहे. तर इथे मी कांद्याचं छान गाठीचं गाठीचं म्हणा किंवा हटलेलं म्हणा, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही मला सांगा. हाटीव पिठलं म्हणा किंवा गाठीचं म्हणा, पण अशा पद्धतीचं पिठलं मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. कारण की उन्हाळ्यात कसं कुठल्याच भाज्या चांगल्या लागत नाहीत आणि रात्रीच्या वेळी कसं जास्त वेळ किचनमध्ये थांबावं पण वाटत नाही. त्यामुळे छान गरमागरम पिठलं भात किंवा पिठलं भाकरी असं छान बेत मस्त चवीचा लागतो. तर इथे आज मी पिठलं करायचं ठरवलं होतं, म्हणून मी तुम्हाला म्हणलं चला रेसिपी शेअर करूया. तर व्यवस्थित इथे कांदा परत परतल्यानंतर इथे मी लसण आणि मिरचीचं वाटण घालून घेतलं होतं आणि ते देखील छान कांद्यामध्ये परतवून घेतलं. नंतर इथे मी हळद आणि दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आपल्या तिखटा मिठाच्या डब्यात जो च चमचा असतो त्या चमच्याने मी इथे दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तर ते देखील व्यवस्थित इथे मी परतवून घेणार आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे, सर्वांच्याच घरी हे असे पि असं अशा प्रकारचं पिठलं होतच असतं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पिठलं आहे, दह्यातलं आहे, दुधातलं आहे किंवा हाटून पिठलं आहे किंवा आपण पाण्यामध्ये पीठ घालून जे पिठलं करतो ते आहे, तवा बेसन आहे, असे वेगवेगळे पिठल्याचे प्रकार आहे. कुळिथाचं पिठलं आहे किंवा वाटलेली डाळ बारीक करून, भिजवलेली डाळ बारीक करून देखील आपण त्याचं पिठलं करतो. तर असे पिठल्याचे खूप सारे प्रकार आहे, जे की पिठलं आपल्या महाराष्ट्रातलं एकदम खमंग असा पदार्थ आहे. तर तो इथे आज मी बनवलेला आहे. तर इथे मी आपल्याला जितकं पिठलं पातळ पाहिजे तितकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि वरतून कोथिंबीर देखील पेरून घेतलेली आहे. बघा पाण्याला छान खळखळ उकळी फ हे झाली आहे. मीठ टाकायचं पाणी टाकल्यानंतर म्हणजे पाण्या मिठामुळे पाण्याला लवकर उकळी येते. आणि इथे बघा ही जाडशी भरड आहे, कारण की मी घरी जे चणे आहेत ते चणे भिजवून घरीच हरभऱ्याची डाळ तयार केली आणि हरभऱ्याची डाळ मिक्सरवर केली आणि ती चाळून घेताना घेताना त्या प्रोसेसमध्ये हे जे बारीक बारीक भरड मला निघली झटकून पाखडून, तर ती फेकून कशी द्यायची ना, कोंड्याचा मांडा करून खायचं हे संस्कार आपल्याला लहानपणापासून आहेत. अनेक गोष्टीतून आपण शिकतो, अनेक गोष्टीतून आपण बोध घेतो की कोंड्याचा मांडा करून खाणे म्हणजे काय. तर मग आपण एवढं सगळं शिकतो, ऐकतो, तर फेकून कसं द्यायचं ना. तर त्यामुळे इथे बघा ती जी भरड उरली होती ती मी व्यवस्थित झाकून ठेवली होती आणि मग म्हटलं चला आज पिठलं करायचं आहे, तर डाळीच्या पिठाच्या ऐवजी ती भरड वापरून आपण हे पिठलं करूया. तर तीच भरड इथे मी घातली आहे आणि त्यात थोडेसे चणे म्हणजे हरभऱ्याचे क काळे काळे कण आले आहेत, म्हणून थोडासा पिठल्याचा रंग बदललेला आहे इथे. पण पिठलं इतकं झक्कास झालं आहे म्हणून सांगू की सगळ्या घरभर वास सुटलेला आहे, मस्त दारापर्यंत वास सुटलेला आहे माझ्या पिठल्याचा. तर असं पिठलं तुम्ही नक्की करून बघा. तर इथे बघा ज्या गाठी इथे आपल्याला चमच्याने फिरवताना किंवा हलवताना जाणवत आहेत त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत आपण. तर जेवढ्या जमतील तेवढ्या गाठी मोडून घ्यायच्यात आणि अशा पद्धतीने पिठलं छान मंद आचेवर पाच ते दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि व्यवस्थित पिठलं शिजल्यानंतर खूप भारी टेस्ट लागते या पिठल्याची, खमंग असं पिठलं आपलं तयार होतं.
तर असं पिठलं माझ्या आजीला खूप आवडायचं. तिला असं गाठीचं पिठलं किंवा हाटीव पिठलं खूप आवडायचं आणि त्यावर तेलाची धार तर वा, ती तर एकदम खुशच होऊन जायची असं पिठलं केल्यावर. तर मला असं पिठलं केल्यावर माझ्या आजीची आठवण नक्की येते. तर तुम्हाला असं कोणाच्या हातचं पिठलं आवडतं किंवा कोणी केलेलं तुम्हाला हे पिठलं आवडतं किंवा तुम्हाला आवडतच नाही पिठलं हा प्रकार किंवा खूप आवडतो आणि आवडतो तर कोणत्या प्रकारचं पिठलं तुम्हाला खायला आवडतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा भूक तर चांगलीच लागलेली आहे, त्यामुळे मी इथे पिठलं आता माझं तयार झालं आहे, सर्व करून घेते. तर ताट वाढलेलंच आहे, तुम्ही पण या जेवायला. तर इथे बघा मस्त गरमागरम पिठलं सर्व करून घेतलेलं आहे आणि त्यावर मस्त तेलाची धार सोडून घेणार आहे. मला पिठल्यावर तेल तेल टाकून खायला खूप आवडतं, तुम्हाला देखील आवडतं का? तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.